काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, लातूर जिल्हा या पक्षाच्या वतीनं आज जी ही पत्रकार परिषद या ठिकाणी बोलवलेली आहे, त्या पत्रकार परिषदेला आपण सर्व सन्मान्य पत्रकार मंडळी आला त्याच्याबद्दल मी आपले सर्वप्रथम आपले स्वागत करतो. ही आजची पत्रकार परिषद बोलवण्याचा मुख्य उद्देश म्हणजे आपण बघतोय की मागच्या वीस वर्षापासून लातूर टेंभुर्णी ह्या रस्त्याची जनतेची मागणी आहे. मागच्या तीस वर्षापासून हा रस्ता खराब आहे आणि पूर्ण लातूर जिल्ह्याला जिल्ह्यालाच नाही तर पलीकडं नांदेड आहे किंवा आसपासचे जिल्हे आहेत त्यांना इथून पुण्याला किंवा मुंबईला जायचं म्हणलं तर आपला हाच रस्ता सगळ्यात महत्त्वाचा आहे. आपण जर आता सध्या तो रस्ता एवढा खराब आहे त्याच्यामुळं सोलापूर मार्गे हा सगळा प्रवास आपल्या ह्या भागातल्या लोकांना करावा लागतो, जनतेला करावा लागतो. जवळपास साठ किलोमीटरचा अंतराचा फरक या ठिकाणी पडतो. दुसरी हा झाला एक विषय. दुसरा विषय ह्याच्यामधून जवळपास चाळीस किलोमीटरचा रस्ता हा आपला लातूर जिल्ह्यातला येतो, म्हणजे खास करून लातूर तालुक्यातला येतो चाळीस किलोमीटरचा. आणि एवढा प्रचंड रस्ता खराब झालेला आहे, आपल्यापैकी बरेच जण तिथून प्रवास केलेला असेल. आतापर्यंत कितीतरी ॲक्सिडेंट झाले, किती जणांनी तरी जीव गमावला, किती जणांचे तरी अवयव खराब झाले, अपंग झाले. मागच्या पाच सहा दिवसाखालीच आता एका शेतकऱ्याचा खड्ड्यात मोटरसायकलचा जाऊन ॲक्सिडेंट झाला आणि तो गतप्राण झाला. म्हणजे असे एवढे ॲक्सिडेंट होत आहेत आणि एवढा त्रास होतोय त्या रस्त्याने जाताना की विचारता सोय नाही आहे. आपण बघितलं असेल की मागच्या काळामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी खूप मोठं आंदोलन केलं. आम्ही इथल्या लेवलला आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष लक्ष्मीकांत तवले मुरुडचेच आहेत, त्यांनी ह्याच्यामध्ये पुढाकार घेऊन वेळोवेळी आंदोलन केले, कृती समिती नेमली. इथपर्यंतच नाही तर जेवढे शासकीय अधिकारी मुंबईतले आहेत त्यांच्याशी संपर्क साधला, मिटिंगा झाल्या, जिल्ह्याच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरसोबत परवा आठ दिवसापूर्वी मिटिंग झाली, त्याच्या अगोदर म्हणजे नितीन गडकरी साहेबापर्यंत विषय गेला. एवढंच नाही तर मागच्या दीपावलीला आम्ही शिष्टमंडळ घेऊन शरद पवार साहेबांना जाऊन आम्ही बारामतीत जाऊन भेटलो. पवार साहेब स्वतः जर नितीन गडकरींना ह्याच्या अगोदर तीन वेळेस बोललेले आहेत, तरी सुद्धा मला फक्त एवढंच नवल वाटतंय की देशातले सगळे एवढे किचकट असणारे रस्ते गडकरी साहेब पूर्ण करतायत, ते हिमालयातले रस्ते पूर्ण व्हायला लागलेत. त्यांनी सांगितलं की आम्ही पार ते सियाचीनपर्यंत बॉर्डरपर्यंत रस्ते तयार केले. मग मला सांगा, एवढ्या दुर्गम भागातले रस्ते गडकरी साहेब पूर्ण करायला लागले, एवढा प्रगत असणारा लातूर जिल्ह्यातला हा रस्ता का पूर्ण होत नाहीये? लातूर टेंभुर्णी एवढा महत्त्वाचा असणारा रस्ता का पूर्ण होत नाही, ही खरी तर आम्हाला या ठिकाणची खंत आहे. आम्हालाच नाही तर ही पूर्ण लातूरकरांना याची खंत आहे. आता आम्ही एवढे प्रयत्न केलेत, पत्रकार मंडळीला मी सांगू इच्छितो की आम्ही ह्याचा कधी राजकीय वापर केला नाही. आम्ही आमचं काम करत राहिलो. आम्हाला जिथे जिथे शक्य आहे तिथं आम्ही आमच्या परीनं प्रयत्नाची पराकाष्ठा केली, परंतु एवढं करून सुद्धा हा रस्ता होत नाहीये. म्हणून आता शेवटी आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की आतापर्यंत ते पक्षाचं बॅनर त्यांच्या पाठीमागं होतं, ते आंदोलन करत होते पक्षाच्या वतीनं, परंतु आता आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की आता नाही तर कधीच नाही. म्हणून निर्णय घेतलेला आहे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा लातूरचा जिल्हाध्यक्ष म्हणून की आता पुढच्या सतरा सप्टेंबरला पुढच्या महिन्यामध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे, बरोबर आहे? या या पुढच्या बसा की पुढच्या महिन्यामध्ये सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे आणि ह्या दिवसाचं औचित्य साधून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी जिल्ह्यातल्या प्रश्नासाठी जसा आग्रह असतो, हा तर माझाच तालुका आहे आणि आता सगळे रस्ते आम्ही करून बघितलेत, कुठलाही मार्ग निघत नाही, म्हणून मी निर्णय घेतलेला आहे की मी जिल्हाध्यक्ष म्हणून आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष लक्ष्मीकांत तवले, तर आम्ही नितीन गडकरी साहेबांच्या नागपूरमधील कार्यालयाच्या समोरून समोर जर सतरा सप्टेंबरपर्यंत जर नितीन गडकरी साहेबांनी ह्या रस्त्याचं काय म्हणायचं त्याला, चौ हा जो रस्ता आहे त्या चौदी चौपदरीकरणाला जर मंजुरी दिली सतरा सप्टेंबरपर्यंत तर अडचण नाही, परंतु सतरा तारखेपर्यंत पुढच्या महिन्याला महिन्यापर्यंत जर नितीन गडकरी साहेबांनी ह्या रस्त्याला मंजुरी नाही दिली तर सतरा सप्टेंबरपासून मी संजय शेटे, लातूरचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष, नितीन गडकरी साहेबांच्या कार्यालयासमोर त्या ठिकाणी अमरण अमरण उपोषणाला बसणार आहे आणि काही झालं तरी मंजुरी मिळाल्याशिवाय त्या ठिकाणावर मी उठणार नाही, आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष लक्ष्मीकांत तवले उठणार नाहीत. मी पत्रकार मंडळीला सांगू इच्छितो की काही जणांचं म्हणणं असं होतं, मी कोणाचं नाव नाही घेणार, की आता तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगतो, लातूर ते टेंभुर्णी ह्याच्यातल्या बऱ्याचशा भागात चौपदरीकरण झालेलं आहे, कुठं कमी जास्त प्रमाणात झालेलं आहे. खरा जी खरी जी अडचण आहे ते मुरुड अकोला ते येडशी, बरोबर आहे, हा बावन्न किलोमीटरचा रस्ता आहे आणि ह्या सात मीटरची ह्याला मान्यता मिळालेली आहे ॲक्च्युअल. आणि मग काही जणांचं म्हणणं होतं की ती सात मीटरचा तरी रस्ता करून घेऊ. तुम्हाला ते इथली खरी अडचण सांगतो की आताच परवा आपले ग्रामीणचे आमदार धीरज देशमुखांनी ते बारोगामध्ये जाऊन लोकांच्या समोर सांगितलं की पंधरा ऑगस्टला त्याचं उद्घाटन करा आणि तो रस्ता चालू करा सात मीटरचा, परंतु त्याच गावातल्या लोकांचा विरोध आहे विरोध आहे आणि इथून तिथून जे ह्या रस्त्यावर येणारी गाव आहेत त्यांचाही गावकऱ्यांचा विरोध आहे. कारण त्याचं असं आहे की जर हा सात मीटरचा रस्ता जर एकदा झाला तर भविष्यात पुन्हा हा चौपदरीकरण होणार नाही, एवढं लक्षात घ्या. कारण त्याचे काही नियम आहेत. एकदा जर हा नवीन रस्ता झाला तर काही वर्ष त्याला तुम्हाला तोडता येत नाही, तो नियम आहे. मग तुम्हाला सांगतो, इथून तिथून चौपदरीकरण होईल आणि फक्त मुरुड अकोला ते येडशी कायमस्वरूपी ती सात मीटरचा रस्ता राहील, ही तिथल्या लोकांना मान्य नाहीये. म्हणून आम्ही असं करतोय. आमचा काय त्या गोष्टीला विरोध नाहीये. आमचा ह्या गोष्टी आमचंही म्हणणं असं आहे की लातूरपासून टेंभुर्णीपर्यंत पूर्ण रस्ता हा चौपदरीकरण झाला पाहिजे डांबरीकरणाला, बरोबर आहे का? तर त्या मागणीसाठी ती मागणी आमची. आणि दुसरं आता माझ्यानंतर लक्ष्मीकांत तवले सांगतील, त्याच्यामध्ये डिटेल त्यांनी पाठपुरावा या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. माझ्यानंतर ते तुम्हाला त्याच्या बाबतीत डिटेल सांगतील आणि मग त्याच्यानंतर तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचा आम्ही या ठिकाणी उत्तर देऊ. परंतु आपल्याला ठळक बातमी एवढी सांगतो की हे जर आमची जी मागणी आहे लातूर ते टेंभुर्णी चौपदरीकरणाला नितीन गडकरी साहेबांनी सतरा सप्टेंबरच्या आत परवानगी द्यावी, नसेल तर मी जिल्हाध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लातूरचा जिल्हाध्यक्ष म्हणून नितीन गडकरी साहेबांच्या दारात नागपूरला जाऊन जोपर्यंत मंजुरी मिळत नाही तोपर्यंत मी त्या ठिकाणी जीव गेला तरी हरकत नाही, पण मी त्या ठिकाणी उपोषण सोडणार नाही. ही अशी मी या ठिकाणी आम्ही पक्षाच्या वतीनं भूमिका घेतलेली आहे. त्यानंतर मी आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष लक्ष्मीकांत तवले, ज्यांचा ह्याच्यात खूप पुढाकार आहे, त्यांना विनंती करतो की आपण ही पत्रकार
मागील पंचवीस वर्षापासूनचा हा सगळ्यात ज्वलंत प्रश्न. टेंभुर्णी लातूर म्हणजे महाराष्ट्राचं म्हणजे मराठवाड्याचं प्रवेशद्वार, निजामकालीन हा रस्ता आहे. पण ह्या रस्त्याचं असं झालेलं आहे की हा रस्ता म्हणजे इथून तिथून एकशे बासष्ट किलोमीटर रस्ता आहे. एकशे बासष्ट किलोमीटर रस्त्यामध्ये एकमेव रस्ता आहे की व ज्याची की एक रुंदी असते नॅशनल हायवेची, पण याची रुंदी कुठं वीस मीटर, कुठं दहा मीटर, कुठं सात मीटर, कुठं पाच मीटर रुंदी आहे. म्हणजे नॅशनल हायवेचा रस्ता एन एच त्रेसष्ट ही national highway P W D एक नॅशनल हायवेचा एक विभाग आहे, त्याच्या अंतर्गत हा रस्ता येतो एकशे बासष्ट किलोमीटर. पण ह्या रस्त्याला मागच्या पंचवीस वर्षापासून मागणी असून सुद्धा याचं चौपदरीकरण झालं नाही. विलासराव साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस असं म्हणलं जातं की वय चार चारशे साडेचारशे कोटीचं टेंडर झालं, पण तर रेड्डी गुत्तेदार होते त्यांना भेटलं होतं. पण त्याच्यानंतर काय तर कोर्ट मॅटर झाला, त्याच्यानंतर हा पेंडिंग विषय पडला. मागच्या दोन जानेवारी दोन हजार तेवीस पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सदरील रस्त्यासाठी मी मागच्या वीस वर्षापासून आम्ही सगळं राष्ट्रवादी काँग्रेस सगळे मिळून याच्यासाठी प्रयत्न करत आहोत. तर याच्या आधी मी अठरा जूनला गडकरी साहेबाला जेव्हा भेटलो मुंबई नागपूरला, त्यावेळेस त्यांना एक म्हणलं की साहेब ही एकतर नॅशनल हायवे कडे ही जी आहे रस्ता याला तुम्ही एकतर निधी देत नाही म्हणलं. ही नॅशनल ही N H P W D आहे, याला एन एच I कर वर्ग करा. जसं की आता ही आहे औसा जो आहे नागपूर रत्नागिरी, तो एन एच I करा आणि N H P W D करा. तर त्यांचं म्हणणं आलं की बाबा माझे असे महाराष्ट्रात नाही ऑल ओव्हर इंडियामधले असे N H P W P W D कडले रस्ते वर्ग करायला मी पी एम ऑफिसला प्रस्ताव पाठवला, पी एम ऑफिस मला मंजुरी देत नाही. हे स्वतः गडकरी साहेब मला अठरा जूनला बोललेले.
मी जेव्हा अठरा जूनला दोन हजार तेवीसला नागपूरला भेटलो त्यावेळेस किंवा N H P W N H I तो वर्ग करा, तुमच्याकडे जर समजा एन एच पी डब्ल्यू निधी नसेल तर ते तो वर्ग करा. तर त्यावेळेस त्यांनी म्हणले की लवकरात लवकर होईल म्हणले, मी पाठपुरावा करायलो. त्याच्यानंतर काय झालेलं नाही. त्याच्यानंतर आमच्या इथं लातूर मुरुड टेंभुर्णी चौपदरीकरण कृती समिती आम्ही स्थापन केली. त्या समितीच्या माध्यमातून आम्ही गेल्या वर्षी सतरा सप्टेंबरला किंवा हे जर चौपदरीकरणाला मान्यता नाही दिली तर आम्ही रस्त्यावर झेंडावंदन करू म्हणून एक हे केली मागणी. त्या अनुषंगानं औरंगाबादला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनचा अमृत महोत्सव होता, त्यानिमित्त तिथं बैठक झाली आणि त्या बैठकीत मान्यता भेटली. फक्त काय मान्यता भेटली, तत्वता मान्यता, निधी निधी दिला नाही. त्याच्यानंतर मी ठरवलं की बाबा याला कुठं तर हे करण्यासाठी म्हणजे अजून वाचा फोडण्यासाठी गेल्या वर्षी बारा डिसेंबर दोन हजार तेवीसला पवार साहेबांच्या उपोषण वाढदिवसापासून बेमुदत उपोषणाला बसलो. तर दोन दिवस बसलो मी, त्याच्यात मला कार्यकारी अभियंता यांनी असं ही दिलं की बाबा याचा डीपीआर जे आहे एकशे बासष्ट किलोमीटरचा हा डीपीआर आम्ही दाखल करू अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत. त्या अनुषंगानं त्यांनी पाच मार्चला डीपीआर सुद्धा दाखल केला. त्याच्यानंतर दोन जानेवारीला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा बैठक घेतली मंत्रालयात, पण त्या बी बैठकीत काय निधी महाराष्ट्र शासनानं कुठं द्यायची ही केलेली नाही. व पहिल्यांदा जेव्हा मी हे झालं सतरा सप्टेंबरला याचा निर्णय घेतला मंत्रिमंडळानं, त्यावेळेस सुद्धा म्हणलं होतं की बाबा आता याच्यात कसं आहे, लातूर मुरुड टेंभुर्णी हा एकशे बासष्ट किलोमीटर मधील तिथून आपलं हे टेंभुर्णी ते कुसळम, कुसळम ते येडशी म्हणजे आपले उस्मानाबाद सोलापूर हात इथपर्यंत वीस मीटरचं ॲक्विजिशन आहे. तिथं दहा मीटरनं रस्ता चालू झालाय, प्रगतीपथावर आहे, तो रस्ता होईल. आता राहिलंय काय, निक्कीबार ते तुमचं विमानतळ चौक याचं काम प्रगतीपथावर आहे. निक्की आपलं विमानतळ चौक ते मुरुड अकोला हे चौपदरीकरण झालेलं आहे. तर ते सुद्धा चौपदरीकरण दोन हजार वीस एकवीसला आमच्या इथं एन एच ला आमच्या मुरुडचे स्वामी साहेब म्हणून होते, त्यांनी आठ तासानं केलं. पण त्याच्यावरचे जे पुलं आहेत चार, ते पुलं सुद्धा झाले नाहीत. जेव्हा मी उपोषणाला बसलो त्या उपोषणाच्या याच्यात माझ्या याच्यात मागणी सुद्धा आहे की बाबा ही पुलं करा, ह्या पुलामुळे लय जणांचे जीव चाललेत. तर त्याच्यानंतर पुन्हा त्याची प्रोसेस झाली, सगळं हे झालं, त्याची वर्क ऑर्डर आता शंकरराव मोरगेला मिळाली, ते काम चालू होईल. त्याच्यानंतर काय झालं की मुरुड अकोला मागच्या म्हणजे आठ नऊ महिन्याआधी मुरुड अकोला ते बोरगाव हे सात मीटरनं आहे, तसं सध्या पाच मीटर आहे, सात मीटरनं याचं काम करायचं हे झालं, म्हणजे वर्क ऑर्डर झाली, आठ महिने हे झालं. पण आमचं म्हणणं काय होतं की बाबा ही नऊ मीटरनं करा काम करायचं. तर काय झालेलं आहे, हे निक्की बार ते तुमचं हे विमानतळ चौक, विमानतळ चौक ते आपलं नाही मुरुड अकोला ते बोरगाव हे सगळं मिळून सत्त्याण्णव कोटीचं काम आहे. हे सत्त्याण्णव कोटीचं काम छत्तीस टक्के बिलोन आहे. तर आमचं म्हणणं काय, हे चौपदरीकरण व्हायला विमानतळ चौक ते निक्कीबाट. तर पुढचं जे आहे विमानतळ आपलं मुरुड अकोला ते बोरगाव हे सात मीटरनं करायचं, जे नऊ मीटर करा. कारण कसं आहे, नऊ मीटर एक बाजू, नऊ मीटर एक बाजू, दोन मीटर मधलं डिवायडर. तर नऊ मीटरनं जर केलं तर भविष्यात ते पुन्हा चौपदरीकरणाचा जो डी पी आर झालेला आहे ते मुरुड अकोला ते येडशी बावन्न किलोमीटर आठशे छत्तीस कोटी रुपयाचा डी पी आर झालेला आहे. त्याच्यामध्ये आपलं जे पूल आहे रेल्वेचा तो पूल होणार आहे, येडशी आणि तडवायला रिंग रोड पडणार आहे. तर हे सर्व आठशे छत्तीस कोटी रुपयाचा डी पी आर इथं आहे, मुंबईला आहे, पण तो मुंबईतून पुढे काय सरकं नाही. याचे याला मंजुरी जे देते तर ते मनोज कुमार म्हणून झोनल ऑफिसर आहेत, ते बसते दिल्लीत. महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटका आणि गोवा ह्या चार राज्याचे आहेत. पण त्यांनी काय त्यांच्या काय ह्याच्यात काय मंजुरी देणार. तर त्याच्यासाठी मध्ये आम्ही पंधरा ऑगस्टला आपल्या कालच्या पंधरा ऑगस्टला सुद्धा आम्ही राष्ट्रवादीतर्फे ठिय्या आंदोलन करायला होतो. पण इथं काय झालंय की आमचं एक लक्षात आलंय की इथल्या लातूरच्या किंवा मुंबईच्या अधिकाऱ्यात अधिकाऱ्याच्या हातातच नाही. याच्यात आमची जी मागणी होती ना की बाबा ते नऊ मीटर करा, तर ते सुद्धा प्रस्ताव गेला, पण त्याला सुद्धा मंजुरी देणार. म्हणजे नऊ मीटर जर झालं तर पुढचं चौपदरी करणारा भविष्यात म्हणजे होईल, नाहीतर मुरुड अकोला ते बोरगाव हे जे अकरा किलोमीटर आहे हे तसंच राहणार. नाही एकदा काय राहतंय, एकदा एका याच्यावर रोड काम झालं की डी एल पी असते, डिफॉल्ट लायबिलिटी पिरियड, म्हणजे दोष निवारण कालावधी तीन ते चार वर्षे पुन्हा त्याच्यावर डांबराचा थेंब पडत नाही. एकदा एखादा रस्ता झाला तसं इथं ह्या रोडला एक तुकडा तुकडा गँग आहे. तर त्या तुकडा तुकडा गँगला कसं आहे, ते शंभर कोटीच्या आतलं जर टेंडर असलं तर खालच्या लेवलला राहतंय, शंभर कोटीच्या पुढचं गेलं की वर मुंबईहून फ्लॅश होतंय, पुन्हा मोठे गुत्तेदार येतात, कारण की आठशे नऊशे हजार कोटीचं ते तुकडा तुकडा गँगचं पुन्हा भागत नाही. त्याच्यामुळे काय झालंय की दहा नऊ दहा शंभर कोटीच्या आतलं काम करायचं, नव्वद पंच्याण्णव कोटी सत्त्याण्णव कोटी, ह्या कामाच्या माध्यमातून तेवढंच काम करायचं. पुन्हा प्रस्ताव गेला चौपदरी करण्याला की पुन्हा काय म्हणायचं की बुवा याचं ही नाही काय डी एल पी हा याच्यावरचा याच्यावर आम्हाला काम करता येत नाही. तर हे सर्व जर बघितलं ना, आता एक काय आहे की लातूर मुरुड टेंभुर्णी एकशे बासष्ट किलोमीटर आहे, पण आता लातूर असेल नांदेड असेल हे सगळे ट्रॅफिक लातूर औसा तुळजापूर सोलापूर ह्या मार्ग टेंभुर्णी तो दोनशे पंचवीस किलोमीटर आहे, साठ किलोमीटर जास्त पडते. साठ किलोमीटर म्हणलं तुमचं फोर व्हीलर म्हणलं तर चार लिटर पेट्रोल डिझेल पेट्रोल म्हणजे चारशे रुपये. आशिव तामलवाडी बाळे सोलापूर सरडेवाडी चार टोल एकशे दहा रुपयानं चारशे चाळीस रुपये, म्हणजे साडेआठशे. एवढ्या याच्यात माणूस म्हणजे हजार रुपये ही होतंय. तुमच्या ट्रॅव्हल्स आता दीडशे ट्रॅव्हल्स लातूर पुणे मुंबई चालतात, फक्त पंचवीस ते तीस ट्रॅव्हल्स त्या मार्गे, सगळ्या ट्रॅव्हल्स इकडल्या मार्गे येतात सोलापूर मार्गे. इथून जर आता मुरुड मार्गे जर पुण्याला जायचं म्हणलं तर सहाशे रुपये तिकीट आहे, इकडून सातशे रुपये तिकीट आहे.
इकडून ब- म- म- मुंबईला जायचं नऊशे आहे, हजार आहे. ट्रॅव्हल सुद्धा कमी झालं. त्याच्यामुळे ह्या रोडचा सगळं मार्केट कमी झालेलं आहे. नाही, ह्या रोडला अजून एक माहिती सांगतो की याच्या आधी जेव्हा मी उपोषण अं, म्हणजे याच्यात दोन हजार तेवीसला ही केलं, मी ह्या रोडचे ही मागितलं रोड अनालिसिस, म्हणजे ह्या रोडला चोवीस तासात किती ट्रॅफिक आहे. तर त्यांनी पहिल्यांदा म्हणले की बुवा, अं, चौपदरीकरणाची नाही, म्हणजे आठ हजाराच्या कमी आहे. म्हणलं.